30 तारखेला सगळ्यात मोठं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल त्या मैदानामध्ये दिसतील आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कोणता बैल कोणत्या बैलासोबत पळणार आहेत अंदाजित पैरे सांगणार आहोत 20, परंतु बकासुरचा पैरा कोण असेल? नक्कीच सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बकासुर आणि तोच त्याच्यासोबत पळतोय. सबंध महाराष्ट्रामध्ये त्या बैलावरचं सुद्धा प्रेम केलं जातं. नक्कीच ही दोन जोडी, ही दोन बैल पुन्हा एकदा एकत्र येत आहेत आणि नक्कीच सबंध महाराष्ट्र बघेल ही जोडी पुन्हा एकदा 30 तारखेच्या मानेवाडी कातर खटाव या फाटीवरती. सुरुवात करूया या मैदानामधील एक अंदाजित संभावित असे 20 पैरे, कोणते बैल कोणत्या बैलासोबत पाहणार आहेत चला बघूया. 1 नंबरचा पैरा आहे ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये सलग 14 मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी असलेला असा हा बुलढाणकरांचा बाब्याचं कमबॅक होतंय आणि त्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी पळताना दिसेल. सबंध महाराष्ट्राला खूप लोकांचं या जोडीवरती प्रेम आहे. नक्कीच सबंध महाराष्ट्र बघेल की ही जोडी कशा पद्धतीने पळते, ही जोडी अगोदर जशी पळते तशी पळते की काय बघूया. 2 नंबरचा पैरा आहे. दोन्ही मुंबईचेच बैल आहेत. एक बैलगाडा क्षेत्रातला ज्याला बिंजोडचा आता किंग म्हटलं जातंय मुंबईमध्ये आणि घाटावरती सुद्धा पळतोय तो असा हा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पळतोय आणि भुंगा सोबत पळताना दिसेल या बैलगाडा क्षेत्रामधील जे रॉकेट जे ज्याला म्हटलं गेले असा हा घोटचा सर्जा. वाह, काय कमालीचा पायरा झालेला आहे. आणि नक्कीच बबलू चाचा किंवा विठ्ठल ड्रायव्हर भूतकर या गाडीवरती बसताना दिसतील. 3 नंबरचा पायरा आहे. ही जोडी सतत पळते आणि सतत पळते, सतत ही मैदानामध्ये गुलाल ही मिळवतेच असा हा छत्रपती संभाजीनगरकरांचा तसेच अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या, लाडका चिमण्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला संतोष तोडकर यांचा साई. वाह, काय कॉम्बिनेशन आहे या जोडीचं. जिथं जाईल त्या मैदानामध्ये गुलाल आणि 100% ही गाडी गुलालामध्ये असते. बघूया काय कमाल करते. शाकीर दादाच असतील या शाकीर पठाण या गाडीवरती ड्रायव्हर असतील. 4 नंबरचा पैरा आहे कारोंडेकरांचा चिक्या. या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता एक टॉपला पळतोय असा हा बैल कारोंडेकरांचा चिक्या कोणासोबत पळताना दिसेल? चिंचाळे मैदानामध्ये ज्या आदत वासराने सगळ्यांच्या नाकामध्ये दम केलेला असा हा पुष्पराज त्या मैदानामध्ये चिक्यासोबत पळताना दिसेल. काय पळत या जोडीचा संबंध महाराष्ट्रच बघेल, काय कमाल करेल ही जोडी. 5 नंबरचा पैरा जो आहे तो या बैलगाडा क्षेत्रातील ज्याला 1 BHK फ्लॅटचा मानकरी असं म्हटलं गेलेलं असा हा कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल 81 81 रायफल. ही दोन जोडी त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. मागच्या वर्षी सुद्धा हीच जोडी पळाली. नक्कीच 30 तारखेला सुद्धा हीच जोडी पळताना दिसेल संबंध महाराष्ट्राला. बघूया काय कमाल करते हीच जोडी. 6 नंबरचा घरचा साज सम्राट आता बरा झालाय आणि सम्राटचं कमबॅक होतंय घाटावरती आणि खूप छान बैल पळतो. संबंध महाराष्ट्र त्या बैलाची चर्चा करतोय. असा हा सम्राट आणि त्याच्यासोबत त्यांचाच घरचा जो शाकीर पठाण यांचाच लाडका राजा. एक ही जोडी हरवणं खूप अवघड होत होतं, परंतु या मध्यंतरी बैल फिसकटली फिसकटली म्हणजे पैरे वेगवेगळे करू लागले, त्याच्यामुळे बैलांचा जो जम आहे तो बसण्यासाठी खूप वेळ गेला. नंतर जोडी पळताना दिसली नाही एवढी. नक्कीच 30 तारखेच्या मैदानात ती जोडी पळताना दिसेल सबंध महाराष्ट्राला शाकीर पठाण यांची. 7 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगर तसेच मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन पळताना दिसेल आपल्याला मानघरकरांच्या वादळ या बैलासोबत. वाह, मस्तच पायरा या. नक्कीच मानगरकरांचं वादळ सुद्धा जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असताना छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन सुद्धा जाईल त्या मैदानामध्ये गुलालात असतो. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. 8 नंबरचा पायरा त्यांचाच मथुरा फार्म चिंचाळे यांचाच कंदूरचा राजा. कंदूरचा राजा पळताना दिसेल आपल्याला महान भारत केसरी ज्याला असं म्हटलं गेले असा हा 722 द्वारलीचा हरण्या काय कमाल करतोय बघूया आता त्या दिवशीच समजेल आपल्याला. 9 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सोन्या उर्फ धोनी. मस्तच पायरा झालाय सोन्या उर्फ धोनी. आता चर्चेमध्ये चालू आहे हा बैल, चर्चा जाईल त्या मैदानामध्ये गुलाल मिळवतोय असा हा सोन्या उर्फ धोनी आणि नक्कीच मुरुमकरांचा सुंदर काय कमाल करतायत बघूया. खूप सारे शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 10 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रातील एक आता टॉपमध्ये चाललेले सगळे त्यांच्या दावणीतले बैल आहेत किरणप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेटगवळी बदलापूर यांचा रैना हिंद केसरी रैना आपल्याला पळताना दिसेल. हिंद केसरी वाटेगावकरांचा बादल. नक्कीच काय कॉम्बिनेशन आहे या जोडीचं सुद्धा. आणि नक्कीच भैया ड्रायव्हर वाटेगावकर किंवा अमर ड्रायव्हर ओंडकर या गाडीवरती चालवताना दिसतील आपल्याला, ही गाडी पळवताना दिसतील. आणि नक्कीच काय कमाल करते ही जोडी बघूया. रैना कमबॅक करतोय, रैना जाईल त्या मैदानामध्ये गुलाल करतोय आणि वाटेगावचा बादल सुद्धा त्याच पद्धतीनं पळतोय. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. 11 नंबरचा पैरा आहे ओगलेवाडीकरांचा तेजा, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ यांच्या कलेढोण यांचा तेजा. तेजा तेजाची जोडी आपल्याला संबंध महाराष्ट्राला बघायला मिळेल, कारण की काय स्पीड लागेल या दोघांना सुद्धा. आणि गाडीवरती ड्रायव्हर स्वतः आपल्या या बैलगाडा क्षेत्रातील सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हेच चालवतील गाडी. खूप साऱ्या शुभेच्छा नानांना सुद्धा.
12 नंबरचा पैरा आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर तसेच अजय शेठ कलेढोण यांचाच दिवाना पळताना दिसेल आपल्याला. महाशिरस्करांचा जो 1 नंबरचा मानकरी मिळवला होता रैना आणि त्या सावकारने, असाच सावकार पळताना दिसेल आपल्याला नानांच्या दिवाणा या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 13 नंबरचा पैरा आहे 22-11 सोन्या. 22-11 सोन्या पळताना दिसेल आपल्याला पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेल सोबत. कॉकटेल सुद्धा आता फॉर्ममध्ये आलेला आहे आणि नक्कीच सोन्या सुद्धा फॉर्ममध्येच आहे आणि नक्कीच ही जोडी नरमादी जोडी आहे, चांगलीच पळते. म्हणजेच कमी एक बैल मोठा एक बैल छोटा, नक्कीच गाडीला स्पीड लागतं. या गाडीवरती ड्रायव्हर असतील सनी ड्रायव्हर उरळी देवाची. खूप साऱ्या शुभेच्छा. 14 नंबरचा पैरा आहे घरचा साज पळताना दिसेल आपल्याला बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा लाडका पिस्टन 2211 आणि हा पळताना दिसेल त्यांच्याच घरच्या पिस्टन 2211 या बैलासोबत. पिस्टन खूप दिवसाने चिंचाळी मैदानामध्ये बघितलं, सेमीला पराभव झालेला होता, परंतु पिस्टन हा छोट्या पिस्टन सोबत पळतोय आणि नक्कीच घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 15 नंबरचा पैरा जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोय. अशी ही जोडी कारनामा करेल का 30 तारखेच्या मैदानामध्ये? अशी ही जोडी किन्हीकरांचा रायबा आणि रायबा सोबत पळताना दिसेल. हिंद केसरी कोरेगावचा 1 नंबरचा मानकरी असलेला स्वराज 855 ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये की दुसरी बघूया. पैरा यांचा अंदाजित आहे, परंतु मोठ्या मैदानात ही जोडी गटून पळते. बघूया काय कमाल करते ही जोडी. 16 नंबरचा पैरा आहे MM नाना यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सातारा एक्सप्रेस बलमा. वा, साताराची शान सातारा एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे यांचा आपला सगळ्यांचा लाडका बलमा बलमा पळताना दिसेल आपल्या सगळ्यांचा लाडका MM नाना यांचा राजा. खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच आपल्याला 17 नंबरचा पायरा घरचाच साज पाळताना दिसेल आपल्याला. सप्तहिंद केसरी बैलगाडा क्षेत्रातील देवजाला जसं म्हटलं जातं असा हा भारत किरण आप्पा तसेच उत्तम शेटगोळी यांचा भारत पाळताना दिसेल त्यांच्याच घरच्या जलवा या बैलासोबत घरचा साज. बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 18 नंबरचा पैरा आहे काशी आणि गोविंदा. नक्कीच बघूया काशी आणि गोविंदा काय कमाल करते, कारण की ही जोडी जिथं जिथं पळते तिथं तिथं ही कमालच करते. बघूया आता काय कमाल करते ही जोडी. बघूया आता. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा की त्यांनी गुलाल मिळवावा. 20 नंबरचा पैरा आहे भोळा शंकर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल दिवाण्या. दिवाण्या हा मुंबईचा पुण्यातलाच पुणे जिल्ह्यातलीच बैल आहे.
आणि नक्कीच ही जोडी सुद्धा चांगली पळेल. भोळाशंकर सध्या टॉपमध्ये आहे. नक्कीच काशी आणि दिवाणे ही जोडी होती, परंतु काशी आणि गोविंदा ही जोडी पळताना दिसेल. आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते 30 तारखेच्या मैदानावरती लागलेलं आहे, कारण की मैदानामध्ये एका टॉपचे पैरे सगळे झालेले आहेत. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या अशा नंदींना की त्यांनी मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करावं आणि नक्कीच सगळ्यांना मजा येईल. खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा 30 तारखेच्या ओपनच्या मैदानामध्ये. धन्यवाद.